अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा MahaMedia24, सदैव तत्पर.
माणगावचे माजी उपसरपंच अख्तर हुसेन बांदार आज आपल्या महामीडियाच्या स्टुडिओमध्ये उपलब्ध आहेत. माणगावचे विकासरत्न सरपंच डॉक्टर राजू मगदूम आणि सौ.मीनल राजू मगदूम यांच्या माध्यमातून माणगाव पंचायत समिती मतदारसंघातील 2000 महिलांना महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरपूर, त्याचबरोबर आई कुलस्वामिनी तुळजाभवानी आणि अक्कलकोट स्वामी समर्थ यांच्या दर्शनासाठी 2000 महिलांना नेण्याचं नियोजन यांच्या माध्यमातून होत आहे. नेमकं हे नियोजन कशासाठी आहे आणि काय याचा हेतू असणार आहे हे आज आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अख्तरभाई, आपलं स्वागत आहे. महिलांना अक्कलकोट स्वामी समर्थांचं दर्शन असू दे, 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेलं आई तुळजाभवानीचं दर्शन आणि पंढरपूरला विठ्ठल माऊलीचं दर्शन करण्याचा आपला नेमका हेतू काय असणार आहे?
आमचे नेते आदरणीय राजू मगदूम साहेबांचा त्यामध्ये हेतू असा आहे की घरातल्या कायम घरगुती कामातून विरंगुळा मिळवण्यासाठी त्या महिलांना एक 2000 महिलांना नेण्याचं त्यांनी मानस या ठिकाणी मांडलेला आहे. या ठिकाणी तुळजाभवानी 3.5 पीठापैकी एक पीठ असून त्यानंतर या ठिकाणी स्वामी समर्थ आणि महाराष्ट्राचे कुलदैवत विठ्ठल रखुमाई यांचं दर्शन व्हावं हा त्यांचा एक पाठिंबा उद्देश आहे.
हा उद्देश पाळण्या पाठीमागं काही राजकीय हेतू असल्याचा दबक्या आवाजात या ठिकाणी चर्चा चालू आहे. नेमकं असं काय आहे का?
नाही, असं काही राजकीय हेतू काय नाही. त्यांना वाटलं की महिलांना ह्या आपल्या प्रपंचातून थोडासा विसावा मिळावा याचा उद्देश ठेवून आणि आपल्या या आपला महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे 3.5 पीठापैकी एक तुळजाभवानी मंदिर, अक्कलकोट महाराजांचं दर्शन आणि महाराष्ट्राचं कुलदैवत असणारे यांना दर्शन व्हावं, त्यांच्या दर्शनात लाभ त्यांनी मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे थोडं त्यांच्या जीवनामध्ये या दर्शनामध्ये लाभ होईल अशी त्यांची अपेक्षा आहे. दुसरा असा राजकीय हेतू सध्या तर काही नाही.
याचं नेमकं नियोजन कसं असणार आहे?
याचं नेमकं नियोजन असणार की 3 डिसेंबरला सकाळी 6 वाजता माणगाव, साजनी, तिगरे आणि मुळशी या 4 गावातून बसेस एकत्र येतील. साधारण 33 ते बस असतील. तिथून पहिला सुरुवातीला आपण अक्कलकोटला दर्शन घेणार, मग त्यानंतर तुळजापूर, त्यानंतर पंढरपूर करून गावाकडे रात्री परत येणार.
या सहलीमध्ये आपल्या स्वयंसेवकांचं नियोजन कसं असणार आहे?
या सहलीमध्ये साधारण एक 50-60 स्वयंसेवक असणार आहेत. यामध्ये लोकांना पाणी, जेवणाची सोय, नाश्ता करणे, प्रत्येकांना दर्शनाचा लाभ व्यवस्थित मिळवून देणे यासाठी स्वयंसेवक काम करत आहेत.
ह्या सहलीमध्ये आपण ज्या 2000 महिला नेणार आहेत त्यांच्यामधून कोणती आर्थिक स्वरूपात काय तरतूद केलेली आहे किंवा हे आपल्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट होणार असं काय आहे?
नाही, आर्थिक त्यांच्याकडे काय घेतलं नाही. हे दादांचं एक मानस होतं की त्यामुळे ह्यात कसल्या आर्थिक नाही, सर्वांना ही सहली मोफत आहे.
धन्यवाद.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका MahaMedia24 news चॅनलला. MahaMedia24, सदैव तत्पर.